तरुणांना माझे हात जोडून पोट तिडकीना विनंती आहे, बाईक सावकाश चालवा, फोर व्हीलर गाडी सावकाश चालवा. किड्याच्या मौतीने लोक मरतात रोज. बसलेल्या मंडळींना, तरुण मित्र मंडळींना माझा एक हात जोडून पोट तिडकीना विनंती आहे, बाईक चालवताना ऐकताय ना, मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या वेळेस सगळं मंडळींना मला बोलवलं, मला जाहीर आव्हान करून द्या आज, कारण रोज मी रोडवरती पाहतोय बरं का महाराज, बाईक चालवताना आपण सगळे शहरातले सिटी मंडळी आहात, बाईक जरा सावकाश चालवा. फोर व्हीलर गाडी चालवताना 2 चाकाची 4 चाकाची सावकाश गाडी चालवा. काही लोक रस्त्याने चालत असताना ट्रॉफिकमध्ये बघा साहेब, या मोटरसायकलवाले एवढे मध्ये घुसतात, अचानक गाडी येते, ब्रेक लागत नाही, गाडी ठोकते, जाग्यावर डोक्यातनं रक्त खाली पडतं. रात्री मोबाईल थोडा कमी बघा, ऐकते ना माझं बोलतं, लवकर झोप घ्या. 1 तास ड्युटीला जाताना, नोकरीला जात असताना कंपनीला जरा लवकर निघा, म्हणजे तुम्ही वेळेत सुखरूप जाल. तुम्ही बाईक चालवताल फास्ट, मोटरसायकल चालवताल फास्ट, पण बसलेले मंडळी जरा एक विचार करा, गाडी चालवण्याच्या आधी जरासं माग फिरून बघा. घरी म्हातारी आपली आई वाट पाहते हो, आपली म्हातारा बाप आपला घरी वाट पाहतो, आपली बहीण घरी वाट पाहते, आपला भाऊ आपली घरी वाट पाहते. दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको तुमची घरी रोज वाट पाहते. छोटे छोटे लेकरं आहेत हो साहेब तुमच्या घरी. तरुणांना माझे हात जोडून पोट तिडकीना विनंती आहे, बाईक सावकाश चालवा, फोर व्हीलर गाडी सावकाश चालवा. किड्याच्या मौतीने लोक मरतात रोज. कदाचित असं घडू नये, तुम्ही घरून सकाळी ड्युटीला निघाल, ड्युटीला जात असताना रस्त्याने तुम्ही प्रवास करताय, पाठीमागून एखादा ट्रक येईल, कसं घडू नये कदाचित, पण मंडळी आज मला बोलावं लागेल, कारण एवढ्या फास्ट बाईक चालतात, एवढ्या फास्ट गाड्या चालतात, वाऱ्याच्या वेगाने लोक चालतात, असं घडू नये बरं का ग्रामस्थ मंडळी, असं घडू नये. तुम्ही निघाल आणि अचानक एखादी गाडी तुमच्या गाडीला ठोकेल, ऍक्सिडेंट होईल, तुमच्या गाडीचा भुगा होईल.
गाडीला ऍक्सिडेंट झाल्यानंतर रक्ताच्या चिळकांड्या पडतील, गाडी एका बाजूला पडेल तुमची. ड्युटीहून घरी येताना संध्याकाळी तुमची बायको तुमची वाट पाहते, माझं कुंकू केव्हा घरी येईल. चिमुरडे लहान लहान लेकरं तुमची वाट पाहतात, माझा पप्पा घरी केव्हा वेळेत येईल. तुमची बहीण वाट पाहेल, तुमची म्हातारी झालेली आई वाट पाहेल, म्हातारा झालेला बाप वाट पाहिल. पण असं घडू नये. रात्री तुमचा बाप उठेल, तुमची गाडी तिकडे ऍक्सिडेंट झाली, अँब्युलन्स आली आणि तुम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये नेलं. ए, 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 अगं सुनबाई, आपला पप्पू रोज 8 वाजता घरी येतो, 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले, रात्रीचे 12 वाजले, अजून आला नाही तो घरी. तुमची बहीण उठेल, माझा भाऊ घरी आला नाही. पण तुमच्या बहिणीला काय माहीत आयुष्याची भाऊबीज माझी संपून गेली. तुमच्या भावाला काय माहीत ज्या खांद्यावर हात टाकून मला चालायचं आयुष्यभर, तो खांदा आयुष्यातून संपून जाईल. तरुणांनो, तुमच्या बापाला काय माहीत की ज्या खांद्यावरती मला जायचं होतं स्मशानभूमीपर्यंत, तो खांदा आयुष्यातला माझ्या संपून जाईल, काय माहीत होतं सांगा ना हो. दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको तुमच्या भरोशावर आईला सोडून आली, आपल्या बापाला सोडून आली, आपल्या भावाला आपल्या बहिणीला सोडून तुमच्याकडे नांदायला आली, नांदायला. छोट छोट्या लेकरांना काय माहीत, तुमच्या बायकोला काय माहीत, आमचा घरातला कर्ता पुरुष ड्युटीवर कामाला गेला आणि येता येता आपलं आयुष्य संपून गेला. म्हणून पोटतिडकीनं माझी विनंती आहे, बाईक चालवताना, गाड्या चालवताना जरा सावकाश चालवत जा. कुणीतरी आपली घरी वाट पाहतंय. बास, आज या मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या वेळेस बरं का, सगळे खुर्चीवर बसलेले साहेब मंडळी, कार्यकर्ते मंडळी ऐका. शेवटी मी हे जे बोललोय ना, इथल्या एका जरी तरुणाला वाटलं नाही उद्यापासून मी बाईक किंवा फोर व्हीलर गाडी कमी स्पीडना किंवा सावकाश चालेल, घरी आपलं कोणतरी वाट पाहतंय, हा तुम्ही कीर्तन महोत्सव केला ना, हा तुमचा माझ्या सांगण्याहून एकाने जरी गाडी कमी केली चालवायची तर आपला हा कार्यक्रम सक्सेस झाला बघा.
हे घडणं फार महत्वाचं आहे साहेब, कारण इथं बसलेले आज बरेच मंडळी असे आहेत, त्यांचा मुलगा या जगात राहिला नाही. का माहिती आहे काय? ऍक्सिडेंट झाला, मरून गेला. इथं बसलेले बाप आहेत आजही मंडपामध्ये. मुलगा तरुण होता, 25-30 वयाचा, गाडीला ठोकून मरून गेलाय. म्हणून आपल्या आईवडिलाचा आधार म्हणून जगात असेल तरुण मुलांनो, शहरामध्ये गाडी चालवत असताना, रोडनं गाडी चालवत असताना सावकाश चालवा, ही तुम्हाला पोट तिडकीना कळकळीना माझी विनंती.